बघा, एका परीक्षेत बरोबर उत्तराला चार गुण मिळतात, चुकीच्या उत्तराला दोन गुण कापले जातात. अजयने ऐंशी प्रश्न सोडवले व त्याला एकशे चाळीस गुण मिळाले, तर त्याने किती प्रश्न बरोबर सोडवले असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, कोणताही प्रश्न असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत. आता गोष्ट प्रश्नाची, इथं प्रश्न हा शब्द मांडा आणि प्रश्न बरोबर इथं मांडा चुकीचे. उदाहरणार्थ त्याचे बरोबर असलेले प्रश्न यक्स, चुकीचे असलेले प्रश्न वाय समजायचे. आता हे जो प्रश्न आहे याच्यामध्ये समीकरण स्वरूप मांडणी महत्वाची, लक्षात घ्या. एका परीक्षेत बरोबर उत्तराला चार गुण मिळतात, चुकीच्या उत्तराला दोन गुण कापले जातात. अजयने सोडवलेले प्रश्न किती? ऐंशी. म्हणजे एक समीकरण बरोबर आणि चुकीच्या प्रश्नांचं एकूण सोडवलेले प्रश्न ऐंशी आहेत, त्यामध्ये काही बरोबर असतील, काही चुकीचे प्रश्न असतील. एक समीकरण झालं संख्यात्मक. आता गुणात्मक समीकरण, बरोबर उत्तराला चार गुण मिळतात म्हणून इथं चार कंसामध्ये यक्स, चुकीच्या उत्तरासाठी दोन गुण कापले जातात म्हणून दोन मात्र वजा दोन कंसामध्ये वाय, याला संक्षिप्त करा अर्थात गुणाकार करा, वजा हा दोन वाय. मग गुणात्मक समीकरण तयार करत असताना चार यक्स वजा दोन वाय बराबर त्याला मिळालेले हे गुण. अजयने ऐंशी प्रश्न सोडवले तेव्हा त्याला एकशे चाळीस गुण मिळाले. हे गुणात्मक समीकरणाच्या समोर त्याला मिळालेले गुण. समीकरण दुसरं तयार झालं. आता लेकरांनो, समीकरण एकला समीकरण एकला कितीनं गुणायचं हो हे तुम्हाला कळालं पाहिजे. चारने गुणायचं. चारनेच का गुणायचं? तर इथं चार आहेत म्हणून, इथं खाली चार एक्स आहेत. इथं जेव्हा तुम्ही चारनं या समीकरणाला पहिल्या समीकरणाला गुणाल तेव्हा इथं सुद्धा चार एक्स येणार. मग आम्ही समोर स्टेपमध्ये हे चार एक्स चार एक्स कटणार. एक सहचल पद कमी करायचं, उत्तरापरत भराभर जायचं. म्हणून ह्या गोष्टी तुम्ही जे कॉमेंट करता वगैरे इथं चारनच का गुणायचं वगैरे, त्याचं हे रिझन. आता चार न गुणा, चार गुणीला एक्स चार एक्स अधिक चार गुणीला वाय चार वाय बराबर चार गुणीला ऐंशी काय तर तीनशे वीस. हे तिसरं काय तर नवीन समीकरण आम्हाला प्राप्त होते. आता प्राप्त झालेलं समीकरण नवीन तिसरं, याच्यामधून समीकरण दुसरं काय करा, समीकरण दुसरं वजा करा. ही गोष्ट लक्षात ठेवा. इथं ही वजाबाकी दोन समीकरणाची. समीकरण तीन जसं की चार एक्स अधिक चार वाय बराबर तीनशे वीस, हे समीकरण तीन लक्षात घ्या. हे समीकरण तीन मांडलं सर, मग समीकरण दोन मांडा, चार एक्स वजा दोन वाय, चार एक्स वजा दोन वाय बराबर एकशे चाळीस, समीकरण दोन. या समीकरण तीन मधून समीकरण दोन वजा करत असताना इथं वजा चिन्ह येणार, इथं वजा चिन्ह येणार, मात्र हे चिन्ह मांडत असताना कंसामध्ये मांडावं लागते. दोन चिन्ह परस्परांना लागून मांडायचे झाले तर एक चिन्ह कंसामध्ये बंदिस्त करा. हा गणितीय गुणधर्म आहे. त्या न्यायाप्रमाणे इथं होते काय की कंसातलं चिन्ह कंसाबाहेरील चिन्हाला गुणीला, असा त्याचा अर्थ. म्हणजे वजा गुणीला वजा काय म्हणून, तर हे चिन्ह अधिक मध्ये का परावर्तित होते असा तुमचा गैरसमज. त्याचं कारण हे एक चिन्ह दुसऱ्या चिन्हाला गुणीला असते, म्हणून वजा गुणीला वजा अधिक. इथं सुद्धा वजा चिन्ह आहे लेकरांनो. मग आता हे चार एक्स चार एक्स खलास का झाले? हे वरचे चार एक्स अधिक आहेत, खालचे चार एक्स वजा आहेत. एक संख्या अधिक एक संख्या वजा, जर का त्या संख्या समान असतात तेव्हा दोन्ही संख्यांचा काय होत असतो लोप. आता इथे हे चिन्ह अधिक झालं म्हणजे चार वाय आणि दोन वाय किती वाय झाले तर सहा वाय झाले. ही वजाबाकी करायची म्हणजे साठ दोनशे एकशे वीस आणि साठ एकशे ऐंशी ही वजाबाकी. आता वायला एकटं करा, एकशे ऐंशी कड दातांनी सहा भागीला का मांडायचे सर? तर लेकरांनो संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत जर समजा गुणीला असेल तर ती भागीला स्वरूपात मांडावी लागते आणि हा भाग जातो साहित्री अठरा उरलं शून्य तीन वर, म्हणजे वाय ची किंमत तीस प्राप्त झाली. याचा अर्थ असा की त्याचे चुकीचे प्रश्न तीस आहेत. अजयचे अजयचे चुकीचे प्रश्न प्रश्न किती तीस आहेत हे उत्तर आम्हाला प्राप्त झालं. सर प्रश्न असा नाही विचारला, प्रश्नामध्ये असं विचारलं की अजयनं किती प्रश्न बरोबर सोडवले, मग त्याचे बरोबर प्रश्न किती, हा जो प्रश्न आहे बरोबर प्रश्न त्याचे किती बाबा, त्याचं उत्तर समीकरण एक जे आहे एक्स अधिक वाय बराबर ऐंशी, या समीकरणामध्ये मिळाल्या वायची किंमत मांडा. जसं की एक्स अधिक वायची किंमत किती हो? तीस. आता एक्सला एकटं करा, ऐंशी कडे जाताना तीस वजा स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल तर वजा स्वरूपात मांडावी लागते. ही वजाबाकी पन्नास. त्याचे बरोबर प्रश्न किती सर? तर त्याचं उत्तर ॲक्युरेट पन्नास प्रश्न अशा पद्धतीच्या.